बालविवाह रोखण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आहे. सक्षम, आत्मनिर्भर आणि शक्तिमान स्त्री घडण्यासाठी बालविवाह रोखले पाहिजेत, असं प्रतिपादन न्यायमूर्ती श्रीमती दीपाली डोईफोडे यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील पाल इथल्या आनंदराव आबिटकर कॉलेजमध्ये आयोजित विधी सेवा कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गारगोटी इथल्या दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश एन डी रुद्रभटे उपस्थित होते. भुदरगड तालुका विधी सेवा आणि गारगोटी बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आनंदराव आबिटकर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये विधी सेवा शिबिर पार पडलं. दिवाणी न्यायाधीश एन डी रुद्रभटे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव दीपाली डोईफोडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. बालविवाह प्रतिबंधक कायदा आहे, तरीही समाजात काही ठिकाणी बालविवाहाचे प्रकार घडत आहेत. बालविवाहामुळे मुलीच्या जीवनात नकारात्मक बदल होतात, तिला शारीरिक समस्या उद्भवतात. त्यामुळे बालविवाह रोखून सक्षम स्त्री घडवण्याचं काम समाजानं जबाबदारी म्हणून केलं पाहिजे, असं न्यायमूर्ती दीपाली डोईफोडे यांनी नमूद केलं. तरुणांनी अंमली पदार्थांपासून दूर राहावं असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ संजय भोसले, हर्षदा पोर्लेकर, अपूर्वा देसाई यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Sangramsingh Kadav, advocate M P Patil, S B Patil, P P Chougule, R A Naik, प्राध्यापिका Kavita Kurde, Deepali Ugale, N N Abitkar, S D Kamble, S R Moholkar, N S Kadam, S M Desai, S D Sutar, V L Phaske यांच्यासह वकील आणि विद्यार्थी उपस्थित होते.